Dainik loktantra, आवाज जनसामान्यांचा.
निवडणूक म्हटलं की गावातील सर्व गावकरी, कार्यकर्ते, नेते आणि विशेषतः नोकरी, व्यवसाय, काम धंद्यानिमित्त बाहेरगावी गेलेले सर्व गावकरी मतदानासाठी गावात येतात. या सुवर्ण संधीचा सदुपयोग करण्याची संकल्पना wadaji गावचे युवा नेतृत्व आणि सरपंच शत्रुघ्न बाजड यांना सुचली व त्यांनी 100% मतदान, 100% क्षयरोगमुक्त गाव ही मोहीम यशस्वी केली. नमस्कार मंडळी, मी vasant khadse आणि आपण पाहत आहात Dainik loktantra YouTube channel. मंडळी, क्षयरोग अर्थात टीबी हा आजार सूक्ष्म जंतूमुळे म्हणजे जीवाणूमुळे होणारा एक संसर्गजन्य आजार आहे. त्यामुळे या आजाराचे प्रसारण खूप झपाट्याने होते. आपल्या देशात याचे प्रमाण फार म्हणजे हजारी 20 ते 30 इतके आहे. अस्वच्छता आणि निकृष्ट राहणीमान हे क्षयरोगाचे सर्वात महत्त्वाचे कारण असल्याची बाब लक्षात आल्यानंतर स्वच्छताविषयी जनजागृती, क्षयरोगाचे समूळ उच्चाटनासाठी केंद्र व राज्य सरकारने राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने risod तालुक्यातील मांगुळ झनक नजीकच्या wadaji येथील विद्या वाचस्पती आणि वैज्ञानिक क्षेत्रात कार्यरत असलेले सरपंच शत्रुघ्न मधुकर बाजड यांनी ऐन विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर रोजी आपल्या गावात क्षयरोग लसीकरण मोहीम राबविण्याची संकल्पना आखली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. मतदान या राष्ट्रीय कार्यात सहभागी होण्यासाठी गावातील सर्व गावकरी, कार्यकर्ते आणि विशेषतः कामधंद्यासाठी बाहेरगावी वास्तव्यास असलेले अनेक ग्रामस्थ मतदानासाठी गावात येतात. ही सुवर्ण संधी साधत सरपंच शत्रुघ्न बाजड यांनी 100% मतदान, 100% क्षयरोगमुक्त गाव करण्यासाठी लसीकरण मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आणि गावकऱ्यांनी सुद्धा आपल्या उच्च शिक्षित युवा सरपंचाच्या संकल्पनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, कर्मचारी आणि युवकांच्या सहकार्याने एकदा लस घ्या, जीवनभर टीबी मुक्त राहा असा नारा देत सर्वांचे लसीकरण करून घेत ही स्तुत्य संकल्पना यशस्वी तर
केलीच, सोबतच इतरांसमोर एक नवा आदर्श घालून दिला.
परिणामी बीसीजीचे टार्गेट पूर्ण करणारे Washim जिल्ह्यातील wadaji हे पहिले गाव ठरले आहे. या स्तुत्य उपक्रमामुळे सरपंच बाजड, त्यांचे सहकारी, कर्मचारी आणि त्यांना प्रतिसाद देणाऱ्या गावकऱ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर पाहूया या निमित्ताने सरपंच शत्रुघ्न बाजड यांनी व्यक्त केलेले मनोगत आणि लसीकरण मोहिमेतील काही क्षणचित्रे.
नमस्कार, मी ग्रामपंचायत wadaji येथील सरपंच. सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की सर्वांनी 100% मतदान करण्याचा प्रयत्न करावा. सोबतच आपण बीसीजी टीबीची लसचाही इथे कॅम्प लावलेला आहे. इच्छुक लोक, उर्वरित लोकांनी टीबीची लस घ्यावी. 100% मतदान करावं व 100% टीबी मुक्त गाव करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
मंडळी, राजकारणासोबतच सामाजिक हितासाठी प्रेरणादायी व आदर्शवत ठरणारे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.